हरे कृष्ण, जय शिवराय मित्रांनो. आज माझ्या 90 days पुरुषार्थ चॅलेंजचा 12वा दिवस. सकाळी लवकर उठून डिटॉक्स वॉटरने दिवसाची सुरुवात केली. सकाळचं प्रसन्न वातावरण पाहून मन एकदम शांत झालं. नंतर गाईचं दूध काढून थोडं दूध आणि केळी खाल्ली. नंतर बांधकामात थोडी माती टाकून चर मारायचं काम सुरू केलं. नंतर नाश्त्यात गावठी तांदळाची पेज आणि मोड आलेलं कडधान्य खाऊन शरीरात ताकद भरली. नंतर सात्विक जेवण घेतलं. चिकूच्या झाडावर वांदर खूप त्रास देत होते, म्हणून आज तयार झालेले चिकू काढून घेतले. थोडा वेळ विश्रांती करून व्यायाम सुरू केला. वॉर्मअप, स्ट्रेचिंग, दोरी उड्या, पुशअप्स, हनुमान दंड, रामदंड, अर्ध शीर्षासन, फ्रॉग स्टँड असं एक एक करून व्यायाम पूर्ण केला. ब्रह्मचर्याचं पालन करायचं असेल तर व्यायाम खूप महत्त्वाचा असतो. आपल्या शरीरातील हीट घामाच्या रूपाने बाहेर काढल्यावर मन स्थिर राहतं आणि तीच ऊर्जा मेंदूत रूपांतरित होते. जेव्हा शरीरावर नियंत्रण येतं तेव्हा मन आपोआप शांत होतं. मन शांत झालं की विचार शुद्ध होतात आणि विचार शुद्ध झालं की जीवनात दिव्यता निर्माण होते. हीच खरी तपस्या आहे. शरीरातून आलेली ऊर्जा आत्मविकासासाठी वापरणं, दररोज स्वतःवर विजय मिळवणं हेच खऱ्या अर्थाने ब्रह्मचर्याचं पालन करणं. अशा प्रकारे शरीर शुद्ध, मन स्थिर आणि आत्मा जागृत राहतो. आत्मा जागृत झाला की प्रत्येक कृतीत देवत्व प्रकट होतं. ब्रह्मचर्य पाळणारा व्यक्ती फक्त जगत नाही, तर तो जगाला दिशा देतो. कारण ज्याने स्वतःवर नियंत्रण मिळवलं त्याच्यावर कुणाचंच नियंत्रण राहत नाही. त्यानंतर प्राणायाम, पुलअप्स आणि थंड पाण्याने स्नान करून शरीर एकदम फ्रेश झालं. आता कार्तिक मास सुरू असल्याने श्रीकृष्णांच्या पुढ्यात दीपदान करून तुळशी मातेसमोर ओवाळला. त्यानंतर नामजप आणि श्रीमद भागवत श्रवण करून सत्संगाला गेलो. तिथे हरिनाम कीर्तन आणि प्रवचन ऐकून मन तृप्त झालं. शेवटी भगवंतांचा प्रसाद घेऊन पोटही तृप्त झालं. राधे राधे.